अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे गणेश जयंती. आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा यांचा उद्या वाढदिवस. बघा, आणि उद्याचा योग इतका सुंदर आहे. उद्या गणेश जयंती, त्याचप्रमाणे उद्या अंगारक योग आलेला आहे, विनायक चतुर्थी आहे. खूप सुंदर असा योग आहे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते त्याप्रमाणे बघा, जेव्हा आपण विशिष्ट दिनी विशिष्ट अशी सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला कितीतरी पटीने जास्त मिळतं. म्हणून उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे. उद्या तुम्ही गणपती बाप्पाची जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार तेवढं जास्तीत जास्त पुण्य, तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला उद्या मिळणार आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, आपल्यावरची संकटे दुःख दूर करतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा बुद्धीचे सुद्धा देवता आहेत. तुमच्या मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी, त्यांना चांगला योग्य मार्ग मिळण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी ही सेवा उद्या करू शकता. उद्या तुम्हाला गणेश जयंती कशी साजरी करायची आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या एक चूक करायची नाही, जेणेकरून बघा तुम्ही कितीही सेवा केली पण जर ती चूक तुम्ही केली तर तुम्हाला त्याचे उलट परिणाम दिसतील. म्हणून ही चूक उद्या अजिबात करू नका. ती कोणती आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधी आपण बघूया गणेश जयंती कशी साजरी करायची. तर बघा, उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असणारच आहे. पितळची असेल, चांदीची असेल, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही उद्या गणपती बाप्पाची मूर्ती अवश्य उद्या जो काही शुभ दिवस आहे गणेश जयंती त्या मुहूर्तावर तुम्ही घेऊन येऊ शकता. गणपती बाप्पाची मूर्ती तुमच्या घरामध्ये जर असेल तर अवश्य तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नवीन जरी तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती आणली तर तुम्हाला अभिषेक करून त्याची स्थापना उद्या करायची आहे. चांदीची आणा, पितळीची आणा, पंचधातूची आणा, हे तुमच्या मर्जीवर आहे. बघा, तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला 11 वेळेस गणपती अथर्वशीर्ष किंवा 21 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. काहीच येत नाही तर फक्त ओम गण गणपते नमः या मंत्रात जप करून तुम्ही अभिषेक करा. मंत्र तुम्ही 108 वेळेस म्हणा, तुमच्या मर्जीवर तुम्ही कितीही वेळेस म्हणा, फक्त तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर उद्या अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा. जर दुधाने आणि पंचामृताने करणार असाल तर आधी पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करा, परत पाण्याने अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून मग ती देव्हाऱ्यात तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर बघा, मूर्ती आधी अभिषेक करताना तामणामध्ये खाली तांदूळ घ्यायचे आणि त्यावर तुम्हाला मूर्ती ठेवून त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. जर गळती तुमच्याकडे असेल तर गळती लावून द्या. 11 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. खूप सुंदर अशी सेवा आहे. बघा, तुम्ही उद्या जेवढं जास्तीत जास्त गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष पठण करणार ना, तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला मिळणार आहे. तेवढे तुमचे जास्तीत जास्त प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तुमच्या जे काही दुःख असेल, अडचणी असेल, संकटे तुमच्या जीवनात येणारे असतील ते गणपती बाप्पाच्या कृपेने दूर होतील आणि तुम्हाला योग्य मार्ग सापडेल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. म्हणून गणपती बाप्पाची उद्या मनाभावातून पूर्ण श्रद्धेने सेवा करा. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्ही जे काही अभिषेक करणार त्याचं जे तीर्थ असणार आहे, जे काही तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करणार ते जे काही तीर्थ तयार होईल ते अभिषेकाचं, ते तुम्ही थोडंसं चमचाभर तुमच्या मुलांना प्यायला द्या. तुम्ही स्वतः तुमच्या घरातले सगळेजण घेऊ शकता, जेणेकरून त्यांना गणपती बाप्पा बुद्धी देतील. कारण की ते बुद्धीचे देवता आहेत, त्यांना चांगली बुद्धी येऊन सुबुद्धी येऊन ते त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती करू शकतील. त्याचप्रमाणे तुमच्या सगळ्या कुटुंबावरची सुद्धा दुःख अडचणी दूर होतील. गणपती बाप्पा सगळ्यांना सुबुद्धी देत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या घरातल्या व्यक्तीचं कधीही वाईट दिशेने, वाकड्या दिशेने पाऊल पडत नाही. म्हणून या सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला गणपती बाप्पाला अभिषेक करून झाल्यावर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची, देव्हाऱ्यात ठेवायची. गणपती बाप्पाला तुम्ही हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघा उद्या गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करू शकता, कारण की गणपती बाप्पांना लाल जास्वंद किंवा लाल गुलाब जरी तुम्ही अर्पण केला तरी चालणार आहे. गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तुम्ही त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या गणपती बाप्पाच्या आवडीच्या दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता दुर्वा इझिली कुठेही मिळून जातात. तुमच्या जवळपास जर मोकळं वातावरण असेल तिथूनही तुम्ही दुर्वा तोडून आणू शकता किंवा तुम्ही मार्केटमधून विकत आणून सुद्धा दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. 21 दुर्वा निवडून घ्यायच्या, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. त्यानंतर त्याचा बंच करून म्हणजे त्याची जुडी बांधून तुम्ही त्या अर्पण करू शकता. मी 2 दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवला आहे की 21 दुर्वांच्या 21 जुड्या बनवून तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना तुमच्या पूर्ण होण्यासाठी एक खूप सुंदर अशी सेवा मी सांगितली होती. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. खूप सुंदर आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे. 21 दुर्वांच्या 21 जुड्या बनवून तुम्हाला ती गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. खूप प्रभावी सेवा आहे. नसेल तो व्हिडिओ बघितला तर अवश्य जाऊन बघा. खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना आहे, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे ते नक्कीच दूर होतील. त्यानंतर बघा तुम्ही ती सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर नसेल शक्य तर तुम्ही फक्त दुर्वा जरी वाहिल्या तरी चालणार आहेत. त्यानंतर बघा गणपती बाप्पांना तुम्ही गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य, गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त आवडीचं आहे ते म्हणजे मोदक. तुम्ही मोदक बनवून गणपती बाप्पांना अर्पण करू शकता.
किंवा तुम्ही लाडू बनवून अर्पण करू शकता किंवा तुम्ही बुंदीचे लाडू किंवा मिठाई, कोणतीही मिठाई, पेढे, मोतीचूरचे लाडू तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. बघा, जेव्हा आपला वाढदिवस असतो आणि आपल्याला जर कोणी आपल्या आवडीचं गिफ्ट दिलं तर आपल्याला खूप म्हणजे चांगलं वाटतं, खूप आपल्याला त्या व्यक्तीबद्दल आदर वाटतो, प्रेम वाटतं. तसंच उद्या गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे आणि आपल्या देवांसाठी जर आपण त्यांच्या आवडीच्या वस्तू किंवा पदार्थ त्यांना जर दाखवला, अर्पण केला तर निश्चितच त्यांनासुद्धा आपल्याविषयी तेवढंच प्रेम वाटतं आणि गणपती बाप्पासुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात. पण मनात शुद्ध भाव असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगत असते, एक वेळेस तुम्ही काही अर्पण करू नका, पण तुम्ही फक्त मनाभावातून सेवा करा. तुमचं मन स्वच्छ ठेवून, पवित्र ठेवून तुम्ही सेवा करा. तुम्ही साधं गूळ खोबऱ्याचं जरी नैवेद्य दाखवला तरी गणपती बाप्पा ते स्वीकारतात, ते गोड मानून घेतात. पण आपल्या मनात शुद्ध भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनात त्यांच्याबद्दल श्रद्धा असणं, आपल्या मनात भक्तिभाव असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही एवढ्या सगळ्या वस्तू अर्पण करणार, पण तुमच्या मनात जर त्यांच्याबद्दल प्रेम नाही, भक्ती नाही, श्रद्धा नाही, मग त्या तुमच्या वस्तू अर्पण करण्यात काहीच अर्थ नाही. देवाला फक्त आपला शुद्ध भाव आवडतो, आपली भक्ती आवडते, आपली जी काही त्यांच्यावरची श्रद्धा आहे ती देव बघत असतात, त्याशिवाय त्यांना बाकी काही नको असतो. हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्या आपल्या मनाच्या समाधानासाठी असतात. पण या सगळ्या गोष्टी अर्पण करून अर्थात जर आपला भाव शुद्ध असेल आणि आपण त्या गोष्टी शुद्ध भावनेने देवाला अर्पण केला तर अर्थात त्याचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. नाही तुम्हाला शक्य ना, तुम्ही फक्त गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालणार आहे, खडी साखर किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य. त्याशिवाय बघा, उद्या माघी गणेश जयंती आहे, तर तुम्ही माघी गणेश जयंतीला बऱ्याच ठिकाणी तिळाचे लाडूसुद्धा बनवून अर्पण केले जातात. तुम्ही उद्या तो सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही नैवेद्य बनवून दाखवा. अर्थात त्यांच्या आवडीचा नैवेद्य बनवला तर चांगलंच आहे. नाही तुम्हाला शक्य, तुम्ही गोड खोबरं दाखवा किंवा खडी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला उद्या दिवसभरात जेवढं जमेल तितक्या वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यात कधीही कोणतेही संकट येणार नाही. गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी, दुःख, संकटे असतील ती दूर होतील आणि आपल्याला त्यांचा भरभरून असा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यानंतर बघा, तुम्हाला दिवसभरात तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जितक्या वेळेस शक्य होईल ना, असं नाही की मी एकदा म्हणेल, दोनदा म्हणेल, ठीक आहे, तुम्हाला नाही शक्य, तुम्ही कुठे जॉबला जात असाल, कामाला जात असाल बाहेर कुठे, तुम्हाला शक्यच नाही त्यावेळेस ठीक आहे. पण जर शक्य असेल, तुम्ही घरी असाल, तुम्हाला शक्य आहे सेवा करणं, तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला दिवसभरात जेवढा वेळेस जमेल तेवढा वेळेस तुम्ही करा. जर 108 वेळेस तुम्ही उद्या गणपती अथर्वशीर्ष किंवा 108 वेळेस गणपती स्तोत्र जर तुम्ही संकल्पपूर्वक म्हटलं ना, तर खूप चांगले परिणाम तुम्हाला त्याचे पाहायला मिळतील, लक्षात घ्या. पण सेवा ही मनाभावातून असली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर नाही शक्य गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणायला, तुम्ही कुठे जॉबवर जात असाल तर तुम्ही फक्त ओम गण गणपते नमः या मंत्रात जरी उद्या दिवसभर जप केला, अखंड नामस्मरण केलं तरी गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर असणारच आहे, त्यात काही शंका नाही. शेवटी नामस्मरणामध्ये खूप ताकद असते. त्यानंतर तुम्हाला उद्या एक चूक करायची नाही. ती चूक म्हणजे कोणती? तुम्ही उद्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार. बघा, आपण कुठल्याही देवाला नैवेद्य दाखवतो, आपल्या स्वामींना सुद्धा आपण नैवेद्य दाखवतो, तेव्हा आपण तुळशीपत्र त्याच्यावर ठेवत असतो, कारण की तुळशीपत्राशिवाय कोणत्याही देवाला तो नैवेद्य म्हणजे दाखवत नाहीत, कारण की देव तो नैवेद्य ग्रहण करत नसतात असं म्हटलं जातं. पण उद्या गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना तुम्हाला तुळशीपत्र त्याच्यावर ठेवायचं नाहीये. ही एक चूक तुम्हाला करायची नाही, कारण की गणपती बाप्पांना आपण कधीही तुळशीपत्र अर्पण करत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवाल तेव्हा तुळशीपत्र ठेवू नका किंवा चुकूनही तुळशीपत्र गणपती बाप्पांना अर्पण करू नका. ही एक चूक तुम्हाला करायची नाहीये. त्यानंतर दुसरी चूक म्हणजे अशी आहे, बघा, उद्या तुम्हाला चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही किंवा चंद्राकडे तुम्हाला बघायचं नाहीये. उद्या गणेश जयंती आहे आणि गणेश जयंतीला आपण चंद्राचं दर्शन घेत नाही, चंद्र आपण बघत नाही. जर चुकून एखाद्या वेळेस तुमच्याकडनं बघितलाच गेला, तुम्ही जर कुठे प्रवासात आहात, तुमच्याकडनं चुकून बघितलं गेलंच तर गणपती बाप्पांना नाक घासून माफी मागायची त्याबद्दल आणि आमच्या ज्या काही आयुष्यात येणारे संकट दुःख असेल ती दूर करा असं म्हणायचं, मनापासून म्हणायचं, मनापासून गणपती बाप्पांची माफी मागायची. बघा, पण जेवढं तुम्हाला टाळता येईल उद्या चंद्रदर्शन घेणं किंवा चंद्र बघणं तेवढं तुम्हाला टाळायचं आहे. ही दुसरी चूक तुम्हाला करायची नाही. या दोन चुका तुम्हाला उद्या करायच्या नाही, लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला सेवा गणपती बाप्पाची भरभरून करायची आहे. तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त उद्या सेवा करणार तेवढं जास्तीत जास्त तुम्हाला फळ मिळणार आहे. उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे, अत्यंत बघा अंगारक योग आहे. उद्या मंगळवार, अंगारक योग, विनायक चतुर्थी, त्याचबरोबर उद्या गणेश जयंती आहे. म्हणजे किती सुंदर योग आहे आणि हा दिवस मिस करू नका. कृपया करून तुमच्या घरामध्ये कोणीही सेवा करणार असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये तुम्ही ही माहिती पोहोचवू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वपूर्ण होती, जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.